राजोरा या गावात घराबाहेर लावलेली ज्युपिटर मोटरसायकल मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे दिनांक चौदा जून शुक्रवार रोजी सकाळी सहा वाजता उघडकीस आले. सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेतला, मात्र सदर ज्युपिटर मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal police ठाण्यात शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजोरा या गावात पंडित कडू उंबरकर वय त्रेचाळीस वर्ष हे राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर त्यांची ज्युपिटर कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस ई ई एकसष्ट बत्तीस ही लावली होती. दरम्यान घराबाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरी केली. सकाळी घराबाहेर जागेवर मोटरसायकल नसल्याचे पाहून पंडित उंबरकर यांनी सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेतला, मात्र ज्युपिटर मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात पंडित उंबरकर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक नितीन चौहान करीत आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.